मराठवाड्यामध्ये विविध पक्षाचे अठ्ठेचाळीस आमदार आहेत. काही नवीन आमदार निवडून आले तर बरेच आमदार पुन्हा दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या टर्मवर ते निवडून आलेले आहेत. राजकारणामध्ये काम करताना पहिल्या टर्ममध्ये माणूस जेवढा अधिक ॲक्टिव्ह होऊन पळतो तेवढा दुसऱ्या टर्ममध्ये पळत नाही, आणि दुसऱ्यांदा जर निवडून आला तर तिसऱ्यांदा तो थोडा सुस्तावू लागतो, आळस करतो, आणि तिसऱ्यांदा जर पुन्हा निवडून आला तर त्याला वाटतं आता आपण जनतेसाठी नाहीच, आता आपल्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे आणि आता आपली उंची खूप वाढलेली आहे. आणि जेव्हा अशा पद्धतीचा गैरसमज त्याचा होतो की आता आपण जनतेशी नाळ तोडली तरी चालू शकतं, आता आपण सत्तेच्या पदावर गेलं पाहिजे, केवळ आमदार राहून चालत नाही तर मंत्री झाला पाहिजे, अशी त्याची भावना निर्माण होते आणि हळूहळू मग जनतेची नाळ तुटते आणि मग पुन्हा चौथ्यांदा, पाचव्यांदा, तिसऱ्यांदा मग फटका बसतो, लोक अशा व्यक्तीपासून दूर जातात. राजकारणामध्ये मी गेली पस्तीस वर्ष अनेक आमदार पाहतोय, माझा अनेकांशी संबंध आहे, संपर्क आहे, मंत्री महोदयांशी संपर्क आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी यापूर्वीचा संपर्क माझा होता. पत्रकारितेत अनेक वर्ष असल्यामुळे अनेकांचे स्वभाव, अनेकांची काम करण्याची पद्धती, अनेकांचे जनतेबरोबर असलेले संबंध हे सगळे मला जवळून पाहता आलं. परंतु मी गेल्या माझ्या पस्तीस वर्षाच्या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये, माझ्या प पस्तीस वर्षाच्या अनुभवामध्ये मला एक आमदार असा दिसतोय सध्या की ज्या आमदाराचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राने घेतला पाहिजे किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांनी घेतला पाहिजे. विधान परिषदेमध्ये असणारे आणि विधानसभे सभेमध्ये असलेले जेवढे आमदार आहेत त्या सर्वांनी या एका अत्यंत चांगल्या आमदारांचा आदर्श घेतला पाहिजे. कोण आहेत ते आमदार, कशा पद्धतीचं काम करतायत, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, खरं तर मी व्यक्तिगत कोणाच्या कौतुकाचा व्हिडिओ कधी करत नाही. त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टीच्या संदर्भात जर कोणी व्यक्ती असेल तर त्याचाही कधी मी व्हिडिओ करत नाही किंवा त्यावर बोलत नाही. भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचे विचार, भारतीय जनता पार्टीची काम करण्याची पद्धत, भारतीय जनता पार्टीचं लोकांच्या प्रती असलेलं जो काय नाळ आहे या नाळेच्या मी पूर्णपणाने विरोधात आहे. कारण ही पार्टी, हा पक्ष, या पक्षाचे नेते, या पक्षाचे ध्येय आणि धोरणं ही सर्वसमावेशक नाहीत असं माझं अभ्यासपूर्ण मत आहे. माझ्या स्वतःपुरतं मी स्वतः जेवढा काही अभ्यास केला या पार्टीचा तेवढं माझं मत आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचा एक आमदार मला असा आता सध्या दिसून आलेला आहे की ज्याचं कौतुक केल्या वाचून राहत नाही, आणि ते आहेत latur जिल्ह्यातल्या ausa तालुक्याचे आमदार abhimanyupawar. abhimanyupawar हे नाव महाराष्ट्राला नवं नाही. ते मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव होते, त्यानंतर मुख्यमंत्र्याचे ते जवळचे आहेत, एवढ एवढ्यावरून महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. परंतु मित्रांनो, अशी परिस्थिती नाही. abhimanyupawar हा अत्यंत मेहनती आणि कष्टाळू व्यक्ती आहे. म्हणजे सकाळी साडेसहा वाजता ते सात वाजता हा व्यक्ती कामाला लागतो, जनतेच्या कामाला लागतो. आणि कितीही लोक आले, काहीही प्रश्न असले तर केवळ निवेदनं घेऊन आपल्या पीए का देण्याची नौटंकी आणि नाटक abhimanyupawar कधी करत नाहीत. तर प्रत्येक पत्र आपल्या स्वतःच्या फाईलला ठेवून त्या पत्रावर रात्री पूर्णपणाने अभ्यास करून त्या पत्राची वर्गवारी करून कुठल्या डिपार्टमेंटकडे हे काम आहे, कोण मंत्री आहे, कोण सचिव आहे, कोण उपसचिव आहे, कोणाला बोललं पाहिजे, कसं काम केलं पाहिजे, या संदर्भातला जो अभ्यास abhimanyupawaरांचा आहे तो अभ्यास मला वाटतं आजचे आमदार करत नाहीत. खरं म्हणजे या सगळ्या आमदारांनी करण्याची आवश्यकता आहे. केवळ आपण विकासाचा निधी आणतो आणि लोकांना सांगतो की मी फार मोठं काम करतोय, तर असं नाही. जनतेची या विकासाच्या निधीपेक्षा सुद्धा काही वेगळी कामं असतात, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. नगरपालिका हद्दीमध्ये किती निधी आणला किंवा ग्रामपंचायतीला किती निधी आणला किंवा रस्त्याला किती निधी आणला किंवा आणखीन कुठल्या कामाला किती निधी आणला, याच्यापेक्षा सुद्धा जनतेची काही प्रश्न ही लाल फितीमध्ये सदैव अडकून पडलेले असतात. ते तालुक्याच्या तहसीलदारापासून किंवा पंचायत समितीच्या गट काय म्हणतो आपण पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यापासून ते राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत आणि मुख्य सचिवांपर्यंत लोकांचे काही प्रश्न प्रलंबित असतात, तरुणांचे काही प्रश्न असतात, महिलांचे काही प्रश्न असतात, वृद्धांचे काही प्रश्न असतात, जमिनीचे काही प्रश्न असतात, धार्मिक स्थळांचे काही प्रश्न असतात, शैक्षणिक क्षेत्रातले काही प्रश्न असतात, क्रीडा क्षेत्रातले काही प्रश्न असतात, ग्राउंडचा प्रश्न असतो, क्रीडा क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी काम करणाऱ्या खेळाडूंचे काही प्रश्न असतात, संगीत क्षेत्रामधल्या लोकांचे प्रश्न असतात, विविध क्षेत्रामधले साहित्यिक क्षेत्रामधले काही लोकांचे प्रश्न असतात. या प्रश्नांना, हे प्रश्न जेव्हा abhimanyupawarांच्या समोर येतात तेव्हा abhimanyupawar ही सगळी प्रकरणं व्यवस्थित समजून घेतात. पहिल्यांदा की जो कार्यकर्ता आहे किंवा नागरिक आहे त्याचं म्हणणं काय आहे, त्याचा प्रश्न काय आहे, तो कशा पद्धतीनं या प्रश्नासाठी आजपर्यंत लढत आलाय आणि ते काम का होत नाहीये, याचा पूर्णपणे अभ्यास abhimanyupawar करतात. आणि मग ही सगळी फाईल घेऊन, म्हणजे ते इतक्यांदा बघा काय गंमत आहे, तुम्हाला विश्वास वाटणार नाही, महाराष्ट्राला विश्वास वाटणार नाही की आज रात्री जेव्हा ते मुंबईत आहेत असं कार्यकर्त्यांना किंवा तिथल्या अधिकाऱ्यांना दिसतं, तेव्हा ते दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता आपल्या मतदारसंघामध्ये, मतदारसंघातल्या एखाद्या गावामध्ये आपल्या कामाला गेलेले दिसतात. तर तीन वाजता, चार वाजता ते पाच वाजता पार्टीच्या मीटिंगसाठी मुंबईमध्ये हजर असतात. म्हणजे सर्व ठिकाणी असला तगडा वावर या कार्यकर्त्याचा, या नेत्याचा आहे. त्यामुळं अभिमन्यू पवारांची latur जिल्ह्यामध्ये लोकप्रियता अत्यंत वाढत आहे. खरं म्हणजे latur जिल्ह्यामध्ये देशमुखांपेक्षा, म्हणजे अमित देशमुखांपेक्षा दुसऱ्या एखादीची लोकप्रियता वाढते ही गोष्ट लातूरकर म्हणजे अमित देशमुखांचे कार्यकर्ते हजम नाही करणार. परंतु लातूरमध्ये आता असं घडतंय की लातूरमध्ये अभिमन्यू पवार ते औशाचे आमदार असले तरी लातूरचे कार्यकर्ते, लातूरचे प्रश्न ते इतक्या ताकदीनं सोडवतात की संपूर्ण लातूरला आता अभिमन्यू पवारांचा एक आधार वाटू लागलेला आहे किंवा latur जिल्ह्यातल्या नागरिकांना अभिमन्यू पवारांचा एक एक प्रकारचा आधार वाटू लागलेला आहे. आणि मग कुठलाही प्रश्न असला किंवा आपण जेव्हा चर्चामध्ये बसतो, चहा पीत बसतो, गप्पा मारत बसतो आणि एखाद्या प्रश्नात जी चर्चा होते तेव्हा लोक सहजपणे बोलून जाऊ लागलेले आहेत की हा प्रश्न अभिमन्यू पवारच सोडू शकतात, बाकी कोणाकडं या प्रश्नाच्या संदर्भात दुसऱ्या आमदाराकडे जाऊन काही उपयोगाचं नाही. आणि अशा पद्धतीची एखाद्या व्यक्तीची जेव्हा चर्चा होते, अशा पद्धतीनं एखाद्या आमदाराचं काम जेव्हा लोकांच्या समोर जातं तेव्हा त्या आमदाराला फार मोठं भविष्य आहे किंवा लोकनेता होण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया या व्यक्तीच्या कार्यक्षमतेमध्ये, कार्यप्रणालीमध्ये दिसून येत असते. आणि म्हणून मग जेव्हा आता दुसऱ्यांदा दुसऱ्या टर्ममध्ये औशाला औशातून अभिमन्यू पवार विजय झाले तेव्हा लातूरच्या जनतेने त्याचा जल्लोष केलेला आम्हाला पाहायला मिळाला. किंवा लातूरमध्ये परवाच एक अभिमन्यू पवारांचा सत्कार झाला. या सत्कार सोहळ्यामध्ये लातूरच्या कार्यकर्त्यांनी, लातूरच्या जनतेने, भारतीय जनता पार्टीच्याच नव्हे तर सामान्य कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीची सत्कार सोहळ्याला हजेरी लावली किंवा त्यांच्यामध्ये जो उत्साह होता, ते जे फुलं उधळणे होतं, ते हार घालणं होतं, ते जय जयकार करणं होतं, हा जो काही प्रकार होता, हा प्रकार असा शांतपणानं आपण जेव्हा या प्रकाराकडे पाहतो तेव्हा हे काही पैसे देऊन आणलेले कार्यकर्ते नाहीत किंवा पैसे देऊन आणले देऊन केलेला सोहळा नाही किंवा दबावापोटी भीतीपोटी संपन्न होत असलेला हा सोहळा नाही, तर उत्स्फूर्तपणे जनतेच्या मनातून, नागरिकांच्या मनातून ज्यांचे ज्यांचे प्रश्न अभिमन्यू पवारांनी सोडवलेले आहेत किंवा अभिमन्यू पवारांच्या निर्णयामुळं, त्यांच्या कामामुळं ज्या ज्या कुटुंबांना फायदा झालेला आहे असे सगळे लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात आणि आपल्या या कार्यकर्त्याचं, आपल्या या नेत्याचं तोंडभर कौतुक करतात. ही गोष्ट बाकीच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांनी शिकली पाहिजे. आणि अभिमन्यू पवार हे कार्यकर्त्यामध्ये मिसळतात, जनतेमध्ये मिसळतात. आता आपण म्हणाल की जनतेत सर्वच आमदार मिसळतात, पण जनतेमध्ये कसं मिसळावं लागतं हे जर शिकायचं असेल महाराष्ट्रातल्या जनतेला तर ते अभिमन्यू पवारांच्याकडं शिकलं पाहिजे. त्यांचा जो जनतेचा दरबार आहे हा दरबार किती सहज असतो, म्हणजे किती एका कुटुंबात आपण बसलेलो आहोत, आपण कुटुंबाच्या कर्त्या मोठ्या भावाकडे आपण आपला प्रश्न मांडतोय आणि मोठा भाऊ तितक्याच कौतुकाने, तितक्याच आदराने, तितक्याच आपलेपणाने त्या प्रश्नाकडे बघतोय आणि तो प्रश्न सोडवतोय. अशा पद्धतीची वातावरण निर्मिती किंवा अशा पद्धतीची भावना त्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. आणि हे सगळं बघून मोठं आश्चर्य मला सुद्धा वाटतं की हा या कार्यकर्त्यामध्ये किंवा या नेत्यामध्ये एवढी ऊर्जा किंवा लोकांचे काम करण्याच्या संदर्भामध्ये, लोकांच्या गरजेला धावून जाण्याच्या संदर्भामध्ये, लोकांचे अश्रू पुसण्यासाठी तत्पर राहण्याच्या संदर्भामध्ये या कार्यकर्त्यामध्ये एवढी ऊर्जा आली कुठून? आता भारतीय जनता पार्टीचे अनेक आमदार मी पाहिलेले आहेत, नाही असं नाही, किंवा भारतीय जनता पार्टीची ही ऊर्जा वगैरे कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते आमदार मी पाहिलेले आहेत, मंत्री पाहिलेले आहेत, माझा चांगला त्या विषयावर अभ्यास आहे. पण अभिमन्यू पवार एक असं रसायन आहे की हे रसायन महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांनी एकदा पाहिलं पाहिजे, त्यांच्या मतदारसंघामध्ये आलं पाहिजे. अहो कुठलीही माणसं, आता ausa मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुठेतरी धुळ्याहून, कुठेतरी जळगावहून, कुठेतरी नाशिकहून किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या एखाद्या जिल्ह्यातून, तालुक्यातून एखादा कार्यकर्ता हुडकत हुडकत औशाला येतो किंवा त्यांचं घर हुडकतो, त्यांचं कार्यालय हुडकतो आणि त्यांच्याकडं जाऊन आपला प्रश्न ठेवतो की साहेब माझा हा प्रश्न आहे, हा प्रश्न सुटला नाही. तेव्हा या हा नेता तेवढ्याच काय म्हणतो आपण त्याला कौतुकानं त्याचं निवेदन स्वीकारून किंवा त्याचं म्हणणं ऐकून त्याला निश्चितपणानं न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो. आणि अभिमन्यू पवारांच्या हातात गेलेला कागद काय म्हणतो आपण त्याला कचरा कुंडीत जात नाही किंवा पी एच्या फाईलमध्ये जात नाही, तर तो अभिमन्यू पवारांच्या टेबलला राहतो आणि तिथून थेट ज्यांच्याकडे ते काम आहे त्याच्या टेबलवर तो कागद जातो. केवळ कागदच जात नाही तर अभिमन्यू पवार स्वतः जातात. मंत्रालयामध्ये जेवढे सेक्रेटरी आहेत, जेवढे मंत्री आहेत, जेवढे म्हणून डेस्क आहेत, टेबल आहेत, त्या प्रत्येक टेबलवर जे जिथे जिथं काम असेल तिथं तिथं हा कार्यकर्ता, हा नेता फिरत राहतो. आणि मग तातडीने ज्यांची ज्यांची कामं झालेली आहेत, तुमचं काम झालं म्हणून पद्धतशीरपणे त्याला कळवलं जातं आणि तो आनंदाने अगदी हुरळून जातो. असे आनंदाने हुरळून गेलेले कार्यकर्ते अभिमन्यू पवारांनी महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेले आहेत. ते जरी आज औशाचे आमदार असले तरी त्यांचा जो पसारा आहे, त्यांचा जो कार्यकर्त्यांचा जो संच आहे तो पूर्ण महाराष्ट्राभर असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. म्हणून latur जिल्ह्यामध्ये आमदार अभिमन्यू पवारांच्या दुसऱ्या टर्ममध्ये जिल्ह्याचा विश्वास किंवा जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून अभिमन्यू पवारांकडं पाहिलं जाऊ शकतं. उद्याच्या जेव्हा महानगरपालिकेच्या, पंचायत समितीच्या, जिल्हा बँकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील तेव्हा अभिमन्यू पवारांची भूमिका, त्यांचं काम हे प्रथम क्रमांकावर भविष्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. कारण अभिमन्यू पवार तेवढ्याच म्हणजे ताकदीनं लोकांची कामं करतात. खरं म्हणजे हे अशा पद्धतीचं काम अमित देशमुखांनी करायला हवं होतं, परंतु अमित देशमुख हे देशमुख असल्यामुळं आणि ते मोठे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव असल्यामुळे लोकांमध्ये सहजतेनं मिसळणं त्यांचा स्वभाव नाही. अलीकडे ते आता थोड्या मताने निवडून आल्यामुळं अलीकडे म्हणजे एक दीड महिन्यामध्ये ते लोकांकडे लोकांमध्ये मिसळत आहेत, पण ते पूर्वी त्यांना भेटायचं म्हणलं की लोकांना दोन दोन तीन तीन तास वाट पाहावी लागत होती, भेट करावी लागत होती. तीच परिस्थिती बाकी सगळ्या मंडळींची आहे. बाकी सगळी मंडळी भेटतच नाही तसं लोकांचा लोकांची तक्रार असते, परंतु सहजतेनं उपलब्ध होऊन कोणाचाही फोन जाऊ द्या, तो फोन उचलून त्याचा प्रश्न समजून घेऊन त्याला परत फोन करून त्याचं काम करणारा एक अत्यंत चांगला कार्यकर्ता latur जिल्ह्यातल्या ausa विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांना लाभलेला आहे. खरं म्हणजे हे त्या नागरिकांचंही त्या मतदारसंघातल्या भाग्यच आहे. या त्याच्या अगोदर बसवराज पाटील यांच्यासारखा अत्यंत चांगला स्वच्छ चारित्र्याचा, लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना एका धाग्यात बांधून घेऊन पुढे जाणारा आणि विकासाचं काम करणारा नेता लाभला होता. त्यानंतर अभिमन्यू पवार आणि बसवराज पाटील यांच्या पावलावर पाऊल ठेवून किंबहुना बसवराज पाटील यांच्यापेक्षा सुद्धा दोन पावलं पुढे जाऊन या तालुक्याच्या विकासाला तर गती दिलेली आहेच आहे, परंतु latur जिल्ह्यातल्या सर्व प्रश्नांना न्याय देण्यासाठी ते जे आज काम करतात त्या कामाचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. आणि कौतुक करत असतानाच महाराष्ट्रातल्या जनतेने अभिमन्यू पवारांच्या या कामाकडं पाहून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपापल्या मतदारसंघामध्ये काम जर केलं तर महाराष्ट्रामध्ये एकही प्रश्न भविष्यामध्ये शिल्लक राहणार नाही आणि हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करेल. खऱ्या अर्थानं लोकांचे अश्रू पुसले जातील, खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न सुटतील. पण त्यासाठी मात्र लोकांना, आमदारांना, महाराष्ट्रातले जेवढे आमदार आहेत त्या आमदारांना मात्र अभिमन्यू पवार व्हावं लागेल. अभिमन्यू पवार होणं सोपं नाही, त्यासाठी कष्ट आहेत, मेहनत आहे, प्रामाणिकपणा आहे, रात्रंदिवस राबण्याची तयारी त्यांच्यामध्ये आहे. ही तयारी मात्र या सर्व आमदारांच्यामध्ये असणं आवश्यक आहे. मी आज या माध्यमातून अभिमन्यू पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही अशा पद्धतीचं काम करत राहा. तुम्ही जर चांगलं काम अशाच पद्धतीने करत राहिला तर latur जिल्हाच नव्हे तर संपूर्ण मराठवाडा तुमच्या पाठीशी भविष्यामध्ये उभं राहिल्या वाचून राहणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.